आजची मोठी अपडेट, राज्यसेवा दोन हजार चोवीसचा पूर्व परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. सगळ्यांनी जे परिश्रम केलेला आहे त्याचं फळ बघण्यासाठी आज आपल्याला निकाल आपल्यासमोर आयोगाने टाकलेला आहे. निकाल हा तुम्ही डेफिनेटली ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन चेक करू शकतात. निकालाच्या संदर्भामध्ये आपण एक कट ऑफ प्रेडिक्शन केलं होतं. आपण प्रेडिक्शन केलं होतं की साधारणपणे आपलं जे कट ऑफ असणार आहे तो एकशे चौदा किंवा एकशे बारा ते एकशे सोळा या रेंजमध्ये जाईल आणि फिमेलचा जो कट ऑफ आहे तो साधारणपणे एकशे पाच ते एकशे नऊ एकशे नऊ पर्यंत आपण प्रेडिक्ट केला होता आणि जवळपास तेवढाच कट ऑफ आपल्याला आलेला दिसून येतोय. डेफिनेटली काही प्रेडिक्शन जे आपण केले होते तिथे थोडेसे अपेक्षेप्रमाणे अपेक्षेपेक्षा जास्त मार्क तिथे आहे. ऑफिशियल कट ऑफ जर तुम्ही पाहिला तर हा तुमच्या स्क्रीनच्या समोर आहे. ऑफिशियल कट ऑफमध्ये जर तुम्ही पाहिलं तर जनरल कॅटेगरीचा कट ऑफ हा एकशे सतरा पॉईंट पाच आहे आणि फिमेलचा हा एकशे दहा पॉईंट पाच मुलींचा लागलेला आहे. एस सीचा कट ऑफ अपेक्षेप्रमाणे थोडासा वर गेलेला आपल्याला दिसून येतो आणि एस टीचा हा सुद्धा थोडासा आपल्याला वर गेलेला दिसून येतो. तर डेफिनेटली आपण जे प्रेडिक्शन केलं आहे त्याच्या जवळपासच हा कट ऑफ लागलेला आहे. त्यामुळे त्यामुळे लक्षात करा की आपण जी पण माहिती तुमच्यासाठी घेत आहोत ती बिलकुल ऑथेंटिकेट आणि रिसर्च माहिती आहे. अशीच माहिती जर तुम्हाला पाहिजे असेल तर डेफिनेटली तुम्ही काय करायचंय, सबस्क्राईब करून ठेवायचं आपल्या यूट्यूब चॅनलला, म्हणजे तुम्हाला ही नोटिफिकेशन, ही इन्फॉर्मेशन एम पी एस सीच्या बाबत सगळी मिळत राहील आणि डेफिनेटली तुम्ही अपडेटेड राहणार. ठीक आहे, तर एक गोष्ट लक्षात घ्यायची, आता सर्वात प्रथम लक्षात घ्यायचंय की जे आपण मुलांनी ही परीक्षा दिलेली आहे त्यांनी लवकर आपला काय करायचं आहे, आपलं नाव यादीत आहे का नाही ते पाहायचं आहे. आपलं नाव, आपलं सिलेक्शन झालेलं आहे किंवा अथवा अपेक्षेपेक्षा आपला रिझल्ट काहीतरी वेगळा आहे का, या याला लवकरच तुम्ही आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन काय करायचं आहे, चेक करायचं आहे. लक्षात घ्या, सर्वात प्रथम आता ज्या पण मुलांनी डेफिनेटली परीक्षा दिली आहे आणि ज्यांची पूर्व परीक्षा क्लिअर झालेली आहे त्या मुलांचं बिलकुल हार्दिक अभिनंदन. आज त्यांच्या यशाला काय मिळालेलं आहे, फळ मिळाले मिळालेलं आहे. आता ऑब्जेक्टिव्हची तयारी करण्यासाठी त्यांनी आजपासूनच ज्यांनी जे नियोजन केलं आहे त्याच्यासाठी त्यांनी तयारीला लागून जायचंय. कोणत्याही पद्धतीची त्यांनी आता वेळ घालवायचा नाहीये आणि ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नच्या अनुसार होणारी ही जी शेवटची परीक्षा आहे याचं रूपांतर तुम्ही यशात करायचं आहे. चारशे सत्याहत्तर पोस्ट आणि डी वाय एस पीच्या आपण पोस्ट पाहिल्या त्याही वाढलेल्या आहे. त्यामुळे डेफिनेटली तुमची एखादं यश यामध्ये तुमचं आहेच हे लक्षात घ्या आणि बिलकुल तुम्ही ऑब्जेक्टिव्हच्या तयारीला डेफिनेटली लागा. ठीक आहे, आणि आता दुसरा एक सर्वात महत्त्वाचा मेसेज तुम्हाला सांगायचा आहे.
की अपेक्षेप्रमाणे ज्या मुलांचा निकाल लागलेला नाही त्यांनी बिलकुल आपल्या मेहनतीवर एक पर्सेंट ही शंका घ्यायची नाहीये. जे अधोरात्र त्यांनी जागरण जागरण केलेलं आहे, जी मेहनत त्यांनी केलेली आहे ती वाया गेलेली नाही. डेफिनेटली त्यांचं त्याचं रूपांतर त्यांना रिझल्टमध्ये नसेल, पण त्यांनी बिलकुल काळ काळजी करायची नाहीये. तुम्ही केलेल्या मेहनतीवर तुम्ही एक टक्का सुद्धा शंका घ्यायची नाहीये. तुमचं अथक परिश्रम हे चुकीचं होतं असं बिलकुल म्हणायचं नाहीये. एक गोष्ट लक्षात घ्या की अपयश जरी आलं तरी सगळ्यांना माहिती आहे की यशाकडे जाण्याची ही काय आहे पहिली पायरी. मी सुद्धा या परीक्षा भरपूर वेळेस दिलेल्या आहेत आणि कुठेतरी डेफिनेटली त्यातनं मी शिकलेलो आहे आणि आज तुमच्यासमोर त्याच अपयशातनं मी तुम्हाला सांगतो की ही प्रोसेस महत्त्वाची आहे. आपला अभ्यास कसा असला पाहिजे हे आपल्याला जुन्या चुकातूनच समजतं. आपल्याला गरज काय आहे की आपण पहिले काय केलं, आपण पहिले कुठे चुकलो आणि आता आपल्याला रणनीती कशी आखली पाहिजे हे आपल्याला जुन्या मिस्टेकमधनं समजतं. तुम्ही जर पाहिलं तर खेळामध्ये सुद्धा एखादा खेळाडू एखाद्या मॅचमध्ये खराब परफॉर्मन्स करतो, पण परत येऊन तो definitely man of the match होतो. तसंच तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, आज जरी अपेक्षेप्रमाणे तुमचा निकाल नसेल तर लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला पुढे कुठेतरी जाऊन काय करायचं आहे, एक मोठं यश तुम्हाला मिळवायचं आहे. आता ज्या मुलांचा डेफिनेटली निकाल त्यांच्या मनाप्रमाणे नसेल त्यांच्यासाठी पुढे कोणती रणनीती असावी, त्यांनी आपले जे राहिलेले दिवस आहे ते कसे प्लॅन करावे, त्याच्यासाठी त्याने कसं परिश्रम करावं, त्याच्यासाठी त्यांनी कशा पद्धतीने पुढे आपली रणनीती आखावी, यासाठी एक डिटेल व्हिडिओ थोड्या वेळातच आपल्या इन्स्टिट्यूट म्हणजे ज्ञानज्योतीमार्फत आपण टाकणार आहोत. तरी तत्पूर्वी तुम्हाला कोणतीही गोष्ट जर अडत असेल, नडत असेल, कोणतीही शंका असेल, कोणतीही अडचण तुमच्या मनामध्ये असेल तर तुम्हाला हा नंबर लक्षात ठेवायचा आहे, नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीस किंवा सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस. लक्षात घ्या, Dnyanjyoti Education चा हा नंबर आहे. तुमच्या कोणत्याही अडचणीसाठी तुम्ही काय करू शकतात, या नंबरवर तुम्ही काय कराय फोन करून आपल्या अडचणी सांगू शकतात. तुम्हाला सगळ्या गोष्टी फक्त एक फोन नंबर डायल करून सगळ्या मिळणार आहे. तुम्हाला मेंटॉरशिप किंवा तुम्हाला पुढची रणनीती कशी आहे हे सुद्धा तुम्हाला डेफिनेटली आम्ही सांगणार आहोत. म्हणजे तुमची पुढची स्ट्रॅटेजी काय आहे हे तर तुम्हाला फोनवर समजेलच, पण लवकरच एक छोट्याशा व्हिडिओमधनं तुम्हाला आपल्याकडनं सुद्धा आपल्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ मिळून पुढची रणनीती तुम्हाला आखून दिली जाईल. लक्षात घ्या, यश आपले लांबलेले आहेत पण हरवलेले नाही. आपल्याला मेहनत करायची आहे. पुढे जर आपण इनफॉर्मली पाहिली तर भरपूर पोस्ट येणार आहे. दोन हजार पंचवीस ची परीक्षा ही नियोजित आहे सप्टेंबरमध्ये. यामध्ये जर तुम्ही पाहिले तर मार्च मी आता जवळजवळ गेलाच आहे. तुमच्याकडे फक्त पाच ते सहा महिने आहे. मी म्हणतो एक महिना कमीच आहे, कारण शेवटच्या महिन्यात काहीही अभ्यास होत नसतो. शेवटच्या महिन्यामध्ये फक्त रिव्हिजन होत असते आणि म्हणून पुढच्या यशासाठी आपल्याकडे वेळ फार कमी आहे. डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नला आपल्याला परीक्षा द्यायची आहे, आपल्याला नवीन स्ट्रॅटेजी लागेल, आपल्याला नवीन रणनीती लागेल आणि त्यामुळे तुम्ही एक मिनिटाचाही उदास व्हायचं नाही. तू लक्षात घ्या, तुम्ही प्रोफेशनल्स आहात, तुम्हाला माहीत पाहिजे की मला आता बाकीच्या गोष्टी सोडून पुढे चढणं हाच मार्ग आहे आणि त्यामुळे तुम्ही डेफिनेटली आपल्या एक व्हिडिओसाठी वाट पहा. तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील, याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करा आणि नंबर तुमच्या स्क्रीन समोर आहे नव्याण्णव पंच्याहत्तर ऐंशी एकसष्ट सत्तावीस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावीस चौतीस. तर व्हिडिओ संपण्याच्या पहिले जे मुलं यशस्वी ठरले आहेत त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि जे मुलांच्या अपेक्षेप्रमाणे रिझल्ट नाही त्यांनी डेफिनेटली आपल्या पुढच्या रणनीतीसाठी तयार व्हा. तर thank you everyone.